नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मगच्या आजच्या भागात आपण पाहिलं, अर्जुन आणि सायली प्रतिमा आत्याचे आभार मानतात, त्यामुळे मधुभाऊंना सुभेदारांच्या घरात राहता आले. सायली तिला म्हणते की प्रतिमा आत्या आपले नक्की काहीतरी ऋणानुबंध आहेत आणि म्हणून तुम्ही नेहमी आमच्या पाठीशी उभ्या राहतात. दुसरीकडे महिपतचा विकृत डान्स आणि त्याने तिच्या अंगावर झाडलेल्या गोळ्या आठवून प्रियाची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते. ती मनाशी विचार करते की एकदा ती सुभेदारांची सून झाली की महिपत तिला हात लावू शकणार नाही, त्यामुळे अश्विनशी लग्नाची घाई करायला हवी. सायली घडला प्रकार आठवून मधुभाऊंच्या सुरक्षेचा विचार करत असते. संकट अजूनही टळलेलं नाही असं ती अर्जुनला म्हणते. मधुभाऊ कुठे आहेत हे महिपत प्रियाला कसं कळलं याबद्दल ते चर्चा करतात. अर्जुनचा विश्वास असतो की तो तिथे सुभेदारांच्या घरात येऊन मधुभाऊंना काही करणार नाही. सायली शंका व्यक्त करते की जर तो शांत राहिला नाही तर आपण घरच्यांचा जीव खरंच धोक्यात नाही घातला का? महिपत साक्षीला जाऊन सांगतो की मधुकर पाटील त्याच्या हातातून सुटला. साक्षी इतकी संतापते की ती थेट महिपतची कॉलरच धरते. तिला भीती असते की ती केवळ तीन महिने नाही तर आयुष्यभर ती या जेलमध्ये सडणार आहे. ती घाबरून विचारते की तिला फाशी होईल की जन्मठेप. महिपत तिला धीर देतो, पण साक्षीने सगळी आशा सोडलेली असते. ती जेलमध्ये मोठमोठ्याने ओरडते, मरणाची भाषा करते. महिपत तरीही तिला शब्द देतो की तो तिला सोडवेल. लग्नासाठी अश्विनच्या मागे लागावं याकरता प्रिया म्हणजेच खोटी तन्वी त्याला वारंवार फोन करते.